नमस्कार मित्रांनो, झाडे लावा झाडे जगवा असं प्रत्येकाच्या तोंडामध्ये येतं. जून महिना उजाडला की प्रत्येकाला वाटतं की झाडं लावली पाहिजेत, परंतु ते झाडं प्रत्येकजण लावतं, शासी शासकीय विभागसुद्धा झाडं लावतं आणि त्या झाडाला अक्षरशः बेवारसपणे सोडून दिलं जातं. असाच एक आपल्या धाराशिव जिल्ह्यातील अवलिया सारंगजी तात्या मोठे यांनी एक अतिशय चांगला असा उपक्रम त्यांनी त्यांच्या गावामध्ये घेतलेला आहे आणि अक्षरशः आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयाच. तुम्ही समोर पाहताय एक नांदुरकीचं झाड आहे, या झाडाची स्थिती किती चांगली आहे. या ठिकाणी सारंगजी मोठेसुद्धा उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याकडून या त्यांच्या उपक्रमाबद्दल, त्यांच्या श्रमदानाबद्दल, त्यांच्या योगदानाबद्दल आपण त्यांनाच माहिती विचारूया.
येस.
सारंगजी मोठे या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. आपण त्यांना विचारूया की ही संकल्पना आपल्याला कशी सुचली.
अ, नमस्कार, अ, मी सारंगतात्या मोठे, हे मराठा सेवक आणि सामाजिक कार्यकर्ता, पारगाव. अ, मित्रांनो, माझ्या वेल्डिंग वर्कशॉपच्या दुकानाच्या शेजारी असं एक नांदूरकीचं झाड होतं. आम्ही लावलं होतं झाड आणि ते झाड एक दोन तीन वर्षात त्याच्यावर थोडं जास्त लक्ष दिलं की ते झाड चांगल्या स्वरूपात झाड आलं. मग आमच्या लक्षात आलं की बाबा आपल्याला हे जे शासकीय योजनेतून असे जे छोटे छोटे रोपं आणून लावतात त्याचं संगोपन करणं अ, लय जिकरीचं आहे. आणि मग झाडं जसं म- लवकर संगोपन करायचं असेल तर आपल्या एक लक्षात आलं की ही अशी सिस्टम्पिंग पद्धतीने आपण अ, झाडं लावायला पाहिजेत आणि त्याला एक दोन वर्ष थोडं लक्ष दिलं की म- मोठ्या स्वरूपाची हे झाडांची वाढ होणार आहे आणि वृक्षात ल- लवकर रूपांतर होऊ शकतं. त्यामुळे आम्ही आमच्या आयलो पारगाव ग्रुपच्या माध्यमातून आमचे सर्व सर्व मित्र कंपनी, आमचे सगळे शाळेतील अ, म- विद्यार्थी यांनी गेल्या वेळेस आम्ही वृक्ष अ, व- लागवडीसाठी उपक्रम घेतला. अ, त्याच्यामधून आम्ही ही अ, स- संकल्पना राबविली.
जे असे नांदुरकी असेल, वड असेल, आपल्या या पारगावमध्ये असे एकूण किती झाडं लावलेली आहेत?
जो जवळपास आम्ही पाचशे हे झाडे आणि जो मागाल्या अ, पावसाळ्याच्या टायमाला आम्ही एक हजार नारळ झाडांचं वाटप केलं होतं.
बर, अरे वा, म्हणजे एक हजार नारळ घरोघरी वाटप केलेला होता आणि पाचशे झाडं असे केले होते.
घरोघरी वाटप केले.
आज रोजी हा महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतोय की आज रोजी या पाचशे झाडापैकी किती झाडं जिवंत आहेत?
शंभर टक्के रिझल्ट आहे साहेब माझा. सगळे झाड, सगळे एक पण झाड वाया जाऊन दिलं नाही की एवढ्या मोठ्या स्वरूपात आम्ही या झाडांवर काम केलेलं आहे.
बघा, माझ्या माहितीनुसार देशभरामधील असं एकही उदाहरण नसेल की जेवढी झाडं लावलेत तेवढी झाडं झाडं जगवणं कुणालाही शक्य झालेलं नाही. मग तो शासन असो किंवा कुठलंही डिपार्टमेंट असो. आपले पारगावचे सारंगतात्या मोठे यांनी पाचशे झाडं लावली होते, तेही सार्वजनिक ठिकाणी. आणि मी पण मी पण या वृक्ष संवर्धन टीममध्ये काम करतोय. मी काही झाडं लावलेली आहेत, पण आमचे पन्नास टक्के झाडं अक्षरशः काही निसर्गाने काही गेलेत, काही शेतकऱ्यांनी जाळलेत किंवा काही शेळ्यांनी खाल्लेत. परंतु मला एक विचारायचे सारंग तात्या यांना की हे झाडं तुम्ही पाचशे लावले, पाचशे जगवले, पण हे जगवत असताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या, काय काय अनुभव आले?
नाही, अडचणीचा विषय नाही. आ- आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही ठरावच घेतला होता की आपण लई मोठी झाडं लावायची नाहीत, तर लावायचे तर सु- सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला पाचशेच लावायचेच आणि पाचशेचं संगोपन करायचं. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतने आम्ही शेळीबंदीचा ठराव घेतला की वरील सरकारी दवाखान्यात नदीच्या ह्या एक दोन किलोमीटरमध्ये आम्ही गावामध्ये शेळीबंदी केलेली आहे. जागोजागी तुम्हाला शेळीबंदीचे बोर्ड दिसतील. तर आम्ही प्रत्येक शेळी पालकाला, अ, पशुपालकाला येऊन सांगितलं की बाबा फक्त दोन वर्ष तुम्ही ह्या दोन ह्या रस्त्यांवर शेळी चारू नका. आणि आम्ही झाडं लावताना शे- अ, उंचीचे असे झाडं लावले, एक पाच फुटाच्या वरी झाडं लावले की जे करून फुटल्यानंतर ते शेळीच्या तोंडाला येणार नाहीत आणि प्राण्यांना त्याची म्हणजे इ- इजा होणार नाही त्या झाडांना.
आणि दुसरी एक गोष्ट आहे की आपण या झाडाला रासायनिक खत असेल, द्रव्य असेल, याचा काय काय याचा वापर केला आतापर्यंत?
ह्याला ह्याला लावल्यानंतर सुरुवातीच्या अ, सुरुवातीला आम्ही ह्याला ह्युमिकची आळवणी घेतली होती. ह्युमिक ॲसिडची आळवणी घेतली की ह्याला पांढऱ्या मुळ्या सुटावा आणि लवकर ह्याची वाढ व्हावी. या- तरी ह्याला लावायला थोडा उशीर झाला, आम्ही ऑक्टोबरमध्ये लावले ते. तर या वर्षी आम्ही आता जूनच्या अ, पुढल्या एक एकोणीस तारखेपासून एक आम्ही संकल्प केला की ह्या वेळेस सुद्धा आम्ही पाचशे झाडं लावणार आहे आणि लावणार आणि ते जगविणार आहे.
बघा, महाराष्ट्र सरकारने या पारगाव नगरीचा अवलिया, आमच्या धाराशिवचा अभिमान असलेला अवलिया सारंग तात्या मोठे यांचा निश्चितच आदर्श घेतला पाहिजे. आणि त्यांना मी म्हणत नाही की काही सन्मान करावा, पण त्यांचं काम या शासनाच्या थोबाडीत मारण्यासारखं काम आहे, त्या कामाची निश्चितच दखल घेतली पाहिजे. आणि यांचा आदर्श घेऊन असंच गावोगावी जरी सामाजिक कार्यकर्ते उभे नाही राहिले तर शासनाने स्वतः खर्च करून हे झाडं जगवली पाहिजे, हेच माझं या ठिकाणी सांगणं आहे. आणि महाराष्ट्र सरकारने या उपक्रमाची पूर्ण महाराष्ट्राभर याची प्रसिद्धी दिली पाहिजे आणि यांची प्रेरणा घेऊन निश्चितच महाराष्ट्रातील काही अवलिया निश्चितच तयार होतील, एवढीच मा या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो आणि थांबतो मित्रांनो. धन्यवाद.